lagnanantarhoilachprem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे, नंदिनी ही जीवाला सारखी विचारत असते की जीवा सांगा ना, तुमचं त्या मुलीवरती एकतर्फी प्रेम नव्हतं तर तिचंही तुमच्यावरती जीवापाड प्रेम होतं. पण जीवाला आता काय बोलावे तेच कळत नाही. तो शांतच बसलेला असतो. पण नंदिनी ही सारखी त्याला प्रश्न विचारत असते आणि तेवढ्यातच मिथुन काका तिथे येतात. ते नंदिनीकडे बघून म्हणतात की सॉरी, तुम्ही काही महत्त्वाचं बोलत होता का? मी नंतर येऊ का? तेव्हा नंदिनी म्हणते नाही, असं काहीच नाही, आम्ही फक्त नॉर्मलच बोलत होतो. आणि ती मिथुन काकांना सांगते की तुम्ही बोला जीवाशी. आणि मग नंदिनी तिथून बाहेर जाते. नंदिनीला गेलेलं बघून जीवाला थोडंसं बरं वाटतं, कारण नंदिनीसारखी त्या मुलीबद्दलच तिला विचारत असते. आता इकडे खाली काव्याची मैत्रीण अनिशा सुद्धा आलेली असते. अनिशा ही नंदिनीच्या तब्येतीची चौकशी करते आणि तेव्हाच अनिशाला कळतं की जीवा हा आजारी आहे. अनिशा नंदिनीला म्हणते की जीवाला काय झालं आहे? तेव्हा काव्या अनिशाला म्हणते की चल तुला रूममध्ये सर्व काही सांगते. आणि मग ती अनिशाला घेऊन रूममध्ये येते. आता इकडे मिथुन काका नंदिनी गेलेली बघून पटकन दरवाजा बंद करतात. जीवा त्यांना सांगायचा प्रयत्न करतो तेव्हा मिथुन काका म्हणतो की मी सगळं ऐकलं आहे, मी सगळ्यांचं सगळं ऐकतोय. खाली वहिनी काय बोलत होती ते सुद्धा मी ऐकलं आणि आता नंदिनी काय बोलत होती ते सुद्धा ऐकलं आणि बघितलं. पूर्वी फक्त काव्या तुला धारेवर धरत होती, आता नंदिनी तुझ्या डोक्यावरती बसणार आहे. आणि त्यात आणखीन भर म्हणजे मालिनी वहिनीसुद्धा भिंग घेऊन शोधत बसल्या आहेत पाणी कुठं कुठं मुरतं येते. जीवा घाबरतच मिथुन काकांना म्हणतो, काका ते सगळं जाऊ दे, पण नंदिनीला तर समजलं आहे की माझं एकतर्फी प्रेम नव्हतं ते. आता इकडे दाखवतात काव्या अनिशाला रूममध्ये घेऊन आलेली असते आणि ती अनिशाला सर्व काही घडलेलं सांगते. तेव्हा अनिशाला मोठा धक्का बसतो आणि ती जोरात म्हणते की काय, जीवाने टॅटू जाळून टाकला? तेव्हा काव्या तिला शांत करत म्हणते की अगं अनिशा शांत हो जरा, मला माहिती होतं तू अशीच बोंबाबोंब करणार म्हणून मी तुला गेस्ट रूममध्ये घेऊन आली. हळू बोल, मी अजून कोणालाही काहीही सांगितलेलं नाहीये. अनिशा तिला म्हणते का तू अजून कोणाला का नाही सांगितलंस? अगं हा टॅटू म्हणजे तुमच्या दोघांच्या प्रेमाची निशाणी होती ना, आणि जीवाने हा टॅटू जाळला म्हणजे याचा अर्थ कळतोय का तुला? त्याला तुझ्यापासून मूव्ह ऑन करायचं आहे आणि असं असताना तू का धरून ठेवती आहेस? वेडी आहेस का? तुला कळत नाहीये का? तेव्हा काव्या म्हणते की मला सगळं कळतंय, म्हणून तर मी घरी आल्यावरती कोणाला काहीच सांगितलेलं नाहीये. काव्या रडतच अनिशाला म्हणते, अनिशा मला ना आता लोचटासारखं वाटायला लागलं आहे. सतत आता जीवाच्या मागे मागे जाणं नाही आवडत आहे मला, मला त्रास होत आहे सगळ्याचा. ती अनिशाला म्हणते, अनिशा असं हिसकावून ओरबडून असं ओढून ताणून मिळणाऱ्या प्रेमाला अर्थ काय आहे? काव्या तिला म्हणते की मला आता हे सगळं इथेच संपवायचं आहे, मला माझं आणि जीवाचं नातं कायमचं संपवायचं आहे. मला आता जीवाही नको आहे आणि हे लग्नही नको आहे. आता मी माझ्या करिअरकडे फोकस करणार.
आणि काय उपयोग आहे अशा प्रेमाचा? जीवा हा एकेकाळी माझ्या मागे फिरायचा आणि आता तो माझ्याकडे नजर करून बघतही नाही. त्याला फक्त नंदिनी ताई हवी आहे. अनिशा, मला आता खरंच जीवा नको आहे आणि जीवाचं प्रेमही आणि हे लग्नही नको आहे. मला आता काहीच नको. हे सगळं ऐकून अनिशा आता शॉक होते. तर आता इकडे मिथुन काका जीवाला म्हणत असतात की जीवा, आता असंच होणार, या तिघीजणी मिळून तुला कोंडीत नाही खिंडीत पकडणार. बघ बाबा तुला काय करायचंय ते, मला तर काहीच सुचत नाही. जीवा म्हणतो मला पण काहीच कळत नाहीये. मला तर आधी वाटलं टॅटू जाळल्यावरती सगळेच प्रश्न सुटतील, पण आता तेव्हा मिथुन काका म्हणतात पण काय तुला वाटलं टॅटू जाळून सगळे प्रश्न सुटतील, पण आता तर खरंच सुरुवात झाली आहे. आता ह्या दोघीजणी मिळून शोधणार नक्की आग कुठे लागली आहे आणि धूर कुठून येतोय. प्रेक्षकांना या सिरियलची अशीच पुढची अपडेट बघण्यासाठी व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.